भारतीय रेल्वे मजदूर संघतर्फे मध्य रेल्वे कर्मचारी संघ आणि रेल्वे कर्मचारी ट्रॅक मेंटेनर्स असोसिएशनतर्फे बल्लारशाह रेल्वे स्टेशन समोर ट्रॅक मेंटेनर्स यांच्या विविध मागण्यांसंदर्भात अनिश्चित काळासाठी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. रेल्वेचे ट्रॅकमॅन हे रेल्वे रुळाच्या देखभाल व दुरुस्तीसाठी नियुक्ती करण्यात येतात. मात्र काही रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी हे ट्रॅकमॅन कर्मचारी आपल्या कार्यालयात किंवा वैयक्तिक कामाकरिता लावण्यात आलेले असल्याचे प्रशासनाला निदर्शनास आणून दिले. रेल्वेचे ट्रॅकमॅन हे फक्त रेल्वे रुळाच्या देखभालीसाठी लावण्यात यावे असे रेल्वे मंत्रालयाकडून स्पष्ट निर्देश असताना सुद्धा काही भ्रष्ट अधिकारी यांना वैयक्तिक कामासाठी वापरतात. अशा कृत्यामुळे रेल्वे ट्रॅकच्या देखभालीसाठी कर्मचारी अपुरे पडतात. त्याचमुळे अनेक ठिकाणी रेल्वे गाड्या रुळावरून घसरून मोठा अपघात झाल्याच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत. रेल्वेच्या ट्रॅकमॅन यांना कठीण कामासाठी हार्ड ड्युटी व रिस्क अलाउन्स दिला जातो. मात्र अधिकारी काही ट्रॅकमॅन कर्मचाऱ्याचा आपल्या खाजगी कामासाठी वापर करून घेत आहेत. ट्रॅकमॅन कर्मचाऱ्यांना त्रास देणे बंद करावे, आपल्या अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी इत्यादी मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात येत आहे.
आमचे जे मंडलचे इंजिनिअरिंगचे अधिकारी आहे, नाना प्रकारचे त्रास देऊन राहिले आम्हाला, आमच्या ट्रॅकमॅनला निजी कामाला लावून राहिले. और रेल्वे बोर्ड म्हणतात की हे काम गैरकानूनी आहे, याला नाही करायचं. परंतु काय दुर्घटना झाली तर त्याच्यासाठी आमचे जे ट्रॅकमॅन आहे यांना दोषी ठरवतात. अधिकारी दोषी कधीही ठरवू शकत नाही. का बरं की त्यांच्या अंतर्गत हे कार्य खालतून वरपर्यंत जितके अधिकारी आहे सब चोर चोर मौसेरे भाई आहे. तर यांना काय आहे, यांना रेल्वेची काही काळजी नाही, यात्रीची काही काळजी नाही, आपल्या कामाची काळजी जास्त आहे, आपल्या घराची काळजी जरा जास्ती आहे. भाजीपाला आणायला माणूस पाहिजे, मुलाला शाळेत सोडायला माणसं पाहिजे, घरचे कपडे धुवायला माणसं पाहिजे, भांडे धुवायला माणसं पाहिजे. तो हे आण आणत का नाही? आता हे दहा युनिटची गँग आहे, चार माणसं काम करतात तर ट्रॅकवर ट्रॅकवर फरक पडणार आहे. चार माणसं काम कर केल्यानंतर दहा माणसं काम ट्रॅकमॅन काम केल्यानंतर त्याचा वेगळा वेगळा प्रभाव पडतो. जास्त चांगल्या प्रमाणे आम्ही रेल्वेचं जे कार्य आहे चालू शकतो, रेल्वेचे रेल्वेला जादा सेफ्टी देऊ शकतो.